श्री स्वामी समर्थ. तन्वीज ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. चला तर मंडळी, आज प्राचीच्या किचनमध्ये पावभाजीचं बेत आहे. एकदम सोप्या आणि झटपट पद्धतीमध्ये मी तुम्हाला पावभाजी दाखवणार आहे. चला तर मग पावभाजी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण भाज्या कुकरला लावून घेऊया. त्याच्यासाठी मी इथे 3 मोठ्या आकाराचे बटाटे घेतले आहेत. अगदी आपण भाजीत फोडी करतो ना बारीक, तसे बारीक करून घ्यायचे साली काढून. कुकरमध्ये घालून घेऊया आपण बटाट्याच्या फोडी. इथे 1 कप मी फ्लावर घेतलेला आहे, तोही घालून घेऊया आपण. या भाज्या मी सगळ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. 2 मोठे शिमला मिरची घेतली आहे मी, तीही घालून घेऊया. एक मोठं गाजर घेतलं आहे, तेही घालून घेऊया. आणि 1 वाटी मटार घेतलेला आहे मी. सध्या हिवाळ्याचा सीझन आहे त्यामुळे मटार सगळीकडेच अवेलेबल आहेत. आता याच्यामध्ये आपण पाणी घालूया. अगदी भाज्यांच्या थोडं वर येईल एवढं पाणी घालूया आपण. जास्तही पाणी घालू नका, कारण आपल्या भाज्यांना पाणी सुटणार आहे. आणि आता हे कुकरचं झाकण लावून आपण 4 ते 5 शिट्या करून घेऊया. चला तर मंडळी, आपल्या कुकरच्या शिट्या झाल्या आहेत आणि थंड होईपर्यंत आपण एका साईडला भाजीची तयारी करूया. कढईत मी 1 पळी तेल ओतून घेत आहे. अजून 1 पळी तेल ओतून घेऊया. थोडासा अमूल बटर टाकून घेऊया. आता याच्यामध्ये मी 2 तमालपत्र टाकणार आहे. आता आलं लसूण पेस्ट 1 चमचा टाकूया आणि आलं लसूण पेस्ट छान परतून घेऊया. अगदी तिचा कच्चा वास जाईपर्यंत परतून घेऊया आपण. आपली पेस्ट आहे छान परतून घेतली. आता इथे मी 3 कांदे घेतलेले आहेत मोठे, ते आपण घालून घेऊया. अगदी चॉपरमध्ये बारीक कापून घेतलेले आहेत. आता हे परतून घेऊया आपण. अगदी कांदा आपला गुलाबी रंगावर होईपर्यंत छान परतूया. चला तर आपला कांदा छान असा मऊ झालेला आहे, नरम. तर आता इथे मी 3 मोठे टॅमॅटो घेतले आहेत, त्याची पेस्ट करून घेतली आहे मिक्सरमध्ये, ती घालून घेऊया आपण आणि छान परतून घेऊया.
आता 2 ते 3 मिनिटं आपण हे वाफेवरती शिजवून घेऊया. चला तर आपली ग्रेव्ही छान अशी मऊ झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले घालूया. अर्धा चमचा मी हळद घालत आहे. 1 चमचा मी काश्मीरी लाल तिखट घालत आहे. अर्धा चमचा धने जिरे पावडर घालत आहे आणि आपला मालवणी मसाला अर्धा चमचा घालणार आहे. आणि सगळ्यात लास्टला आपण इथे पावभाजीचा मसाला घेतला आहे, तो 2 चमचे मी घालून घेत आहे. आता हे सगळं आपण परतून घेऊया. मसाले छान ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेऊया. काश्मीरी लाल तिखट घातल्यामुळे आपल्या पावभाजीला छान असा रंग येणार आहे. बघा किती छान रंग आला आहे आपल्या ग्रेव्हीला. तुम्हाला जर अजून कलर पाहिजे असेल तर तुम्ही आपलं जे बीट येतं ते सुद्धा किसून घातलं तरी चालेल. आता हे 2 ते 3 मिनिटं आपण वाफेवरती जरा शिजवून घेऊया ग्रेव्ही. चला तर आपली ग्रेव्ही वाफेवरती शिजते तोपर्यंत आपण आपला कुकर ओपन करून बघूया आपल्या भाज्या कितपत शिजल्या आहेत त्या. हे पहा, आपल्या भाज्या छान अशा मऊ शिजलेल्या आहेत. तर आपण आता ह्या मॅशरने एकदम मॅश करून घेऊया पावभाजीच्या. हे पहा, आपल्या भाज्या छान मॅश करून घेतल्या आहेत. आता आपण ह्या ओतून घेऊया फोडणीमध्ये. ही पहा, छान झाली आहे आपली ग्रेव्ही. मसाल्यांचा इतका छान असा सुगंध सुटलाय ना पावभाजीचा की वासाबरोबरच पोट भरेल. आता आपण याच्यामध्ये मॅश केलेल्या भाज्या ओतून घेऊया. छान मिक्स करून घेऊया आपण भाज्या. ह्या पद्धतीने अशी झटपट पावभाजी तुम्हीही करून बघा, अगदी वेळ लागत नाही. नाहीतर एका साईडला बटाटे उकडा, एका साईडला भाज्या उकडवा, त्याच्यासाठी खूप वेळ निघून जातो आपला. घाई गडबडीत अशी पटकन पावभाजी तुम्हीही करून बघा. चला तर आता आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. 2 चमचे मीठ टाकून घेत आहे मी.
पूर्ण पावभाजी मी छान अशी ढवळून घेतली आहे. आता आपण ही 5 मिनिटं वाफेवरती झाकण मारून शिजवून घेऊया. आता याच्यावर थोडंसं अमूल बटर टाकणार आहे मी आणि झाकण मारून आपण 5 मिनिटं वाफवून घेऊया भाजी. चला तर 5 मिनिटं झाली आहे. आपली भाजीसुद्धा छान असा कड आलाय भाजीला, खूप छान असा वास सुटलेला आहे. पहा किती छान रंग आलेला आहे. अगदी हॉटेलसारखी आपली पावभाजी झालेली आहे. अगदी 4 ते 5 माणसं आरामात खातील एवढं प्रमाणबद्ध पावभाजी तयार झालेली आहे आपली. आता आपण याच्यावरती कोथिंबीर घालून घेऊया आणि छान एकत्र करून घेऊया भाजी. चला तर मग तयार आहे आपली पावभाजी. आता आपण पाव छान बटरमध्ये भाजून घेऊया. इथे पावाला मी अमूल बटर लावून घेतलेला आहे. आता आपण छान असं परतून घेऊया पाव. अगदी वरच्या बाजूने सुद्धा आपण अमूल बटर लावून घेऊया. छान आपले पाव बटरमध्ये भाजून घेतले आहेत. चला तर मग सर्व करूया गरमागरम पावभाजी.
किती छान अगदी एकसंध अशी आपली पावभाजी तयार आहे. सोबतच कांदा, लिंबू आणि बटरमध्ये तळलेले पाव. किती छान सुरेख रंग आलाय बघा पावभाजीला. वरून कोथिंबीर सर्व करूया.
आणि सोबतच गरम गरम पाव. आहे की नाही आपली पावभाजी हॉटेल टाईप? मी सांगितलेल्या प्रमाणात 4 ते 5 माणसं आरामात पावभाजी खाऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.